Audio Jungle.
कष्टाचा उल्लेख पुन्हा पुन्हा करावा लागतो आणि ज्याच्या कष्टाचा उल्लेख पुन्हा पुन्हा करावा लागतो, हा तो शेतकरीच असतो, हा तो शेतकरीच असतो. अंधार असतानाही शेताला पाणी भरताना दिसतो, अंधार असतानाही शेताला पाणी भरताना दिसतो. थकलेला असून सुद्धा आपल्यासाठी पुन्हा कामाला लागतो, थकलेला असून सुद्धा आपल्या सर्वांसाठी पुन्हा कामाला लागतो. हा तो शेतकरीच असतो, हा तो शेतकरीच असतो. कोसळणाऱ्या संकटांना सदैव तोंड देत असतो, कोसळणाऱ्या संकटांना सदैव तोंड देत असतो. मात्र कुणासमोर न हरणारा नेमकी कर्जाला हरून बसतो, मात्र कुणासमोर न हरणारा नेमकी कर्जाला हरून बसतो. हा तो शेतकरीच असतो, हा तो शेतकरीच असतो. प्रत्येक वर्षी ज्याच्या आत्महत्येचा अंक वाढताना दिसतो, प्रत्येक वर्षी ज्याच्या आत्महत्येचा अंक वाढताना दिसतो आणि ज्याच्या पुढे एक ना एक शब्द कमी पडतो, आणि ज्याच्या पुढे एक ना एक शब्द कमी पडतो, हा तो शेतकरीच असतो, हा तो शेतकरीच असतो. चालता चालता आपण हेही विसरतो, चालता चालता आपण हेही विसरतो की त्याच्या कुटुंबाचा आधार फक्त आणि फक्त, की त्याच्या कुटुंबाचा आधार फक्त आणि फक्त हा तो शेतकरीच असतो, हा तो शेतकरीच असतो.